महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस त्रेसष्ट आमदार माझे निवडून येतील असं मी समजायचो. आणि एक्झिट पोल ज्यावेळी दिसला आणि अकरा आणि बारा आणि अठरा आणि पंधराच्या वर गाडी जाईल आमची, त्यावेळी मला प्रतीक आणि राजवर्धन म्हटले, बाप्पा तुम्ही तुमचं आहे ना बरोबर? मी म्हटलं माझंच बरोबर आहे, तुम्ही काही काळजी करू नका. मी जो माणूस बघितलाय प्रत्येक मतदारसंघात जाऊन, मी जे पवार साहेबांना मिळालेला प्रतिसाद बघितलेला आहे, मी ज्या आत्मीयतेने आणि ताकदीनं राष्ट्रवादीचा महाराष्ट्रातला कार्यकर्ता प्रयत्न करतोय, ज्या ताकदीनं काँग्रेस आम्हाला साथ देते, त्रेसष्टच्या आत येत नाही म्हटलं. एक्झिट पोल नंतर लगेच ही दोघं म्हणायचे, ठीक आहे आता निकाल लागेलच, काय आता जास्त चर्चा करायला नको. गावातल्या गालात दोघं असायचे आणि मी त्यांना सांगायचो, मी म्हटलं पांढरं झाले या धंद्यात, म्हटलं माझं आयुष्य. तरी त्यांचं म्हणणं की एक्झिट पोल, अरे म्हटलं कुठला एक्झिट पोल, म्हटलं आपण सांगतो एक्झिट पोल. आणि त्रेसष्ट नाही आले पण चोपन्न संख्या आली. ही महाराष्ट्रात शरद पवार नावाच्या नेत्याची किमया आहे हे कधी नाही.